नमस्कार. अकलूजच्या सर्व मतदार बंधू भगिनींना माझा नमस्कार. अकलूज नगर परिषदेची निवडणूक ही प्रथमच होतीये आणि राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर लढणाऱ्या सर्व उमेदवारांना माझ्या शुभेच्छा. डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी अकलूजच्या प्रश्नाबाबत मला माहिती दिली. अकलूजच्या बाजारपेठेसह अकलूजचं गतवैभव परत आणण्याच्यासाठी मी बारामती, पिंपरी चिंचवडच्या धर्तीवर अकलूजचाही विकास करण्यासाठी कटिबद्ध आहे. अकलूजच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट दिव्यानी सुधीर रास्ते आणि पॅनलच्या सर्व उमेदवारांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी विनंती आहे. आम्ही आज तुमच्या परिसरातली कामं करू शकतो. मंगळवारी दोन तारखेला मतदान, परंतु समोरचे लोक उद्याच्याला सांगतील की बाबा आपलं विचाराचं केंद्रातलं सरकार नाही, आपल्या विचाराचं राज्यातलं सरकार नाही, आपल्या विचाराचा पालकमंत्री नाही, आणि मग विकास कसा होणार? फक्त नगरपालिकेच्या उत्पन्नातनं त्या शहराचा विकास होऊ शकत नाही. त्याला केंद्राची मदत लागते, राज्याची मदत लागते, जिल्हा वार्षिक योजनेची मदत लागते, सी एस आर फंडाची मदत लागते. अशा अनेक गोष्टी त्या बाबतीमध्ये कराव्या लागतात. त्यावेळेस तो शहर पुढं जातं किंवा त्या शहरातल्या नागरिकांच्या मूलभूत ज्या गरजा असतात त्या गरजा आपल्याला सोडवता येतात. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, एक चांगला विचार घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच्या सर्व नगराध्यक्ष पदासहित सर्व नगरसेवक नगरसेविकांना देखील आपण प्रचंड बहुमताने विजयी करावं हीच आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.